तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे एका आणखीन एक नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ट्रेंड लाईनचं काय महत्त्व असू शकतं आणि ट्रेंडलाईन कशा पद्धतीने काम करतं त्याबद्दल इथे आपण समजून घेणार आहोत. तर एक स्टॉक तुमच्यासमोर जो आहे तो युटिलाइज इथे केला आहे. ट्रेंड लाईनला काय युटिलायझेशन जे आहे ते होऊ शकतं आणि त्या बेसिसवरती तुम्ही लॉंग किंवा शॉर्ट कसं जाऊ शकता त्या उद्देशानं हा व्हिडिओ जो आहे तो बनवला गेलेला आहे. दुसरं महत्त्वाचं अभिप्राय ते म्हणजे तीन महिन्याखालील पाठीमागील तीन महिन्याखालील आपण डेटा जो आहे तो ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये वापरलेला आहे आणि त्या माध्यमातून आपण बघणार आहोत की ट्रेंड लाईनवरती तो पर्टिक्युलर स्टॉक सपोर्ट कसा असू शकतो किंवा रेजिस्टन्स कसा असू शकतो हे आपण या पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्कीच मी अपील करेल की चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पर्टिक्युलर आपण ह्या पर्टिक्युलर सेक्युरिटीचा जर स्टॉकचा जर चार्ट बघितला तर ऑब्व्हियसली हा मार्च फेब्रुवारी पंचवीसच्या एंडपर्यंत हा पर्टिक्युलर डेटा दिसतोय. परंतु आपण जर एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस पासूनचं जर हा पर्टिक्युलर अपट्रेंड जर बघितला, अपट्रेंड म्हणजे काय की जिथे किंमत एक स्विंग लो बनवल्यानंतर एक लो जनरली क्रिएट झाल्यानंतर तिकडनं एक हायच्या बाजूला प्राइस जाते, तिकडनं हायर लोच्या बाजूला जाते, नंतर एक हायर हाईज हायर लोज ह्या सिक्वेन्समध्ये जाते आणि ह्या पर्टिक्युलर सिस्टीमला ह्या पर्टिक्युलर सेटअपला अपट्रेंड असं संबोधलं जातं. तर ह्या अपट्रेंड ट्रेंडमध्ये जनरली हे जे लोज जे शिफ्ट होत राहतात ना हे वरच्या बाजूला शिफ्ट होत राहतात आणि जर ह्या पॉइंट्सलाच कनेक्ट करणारी एक रेषा जर अशा पद्धतीने येत असेल तर त्या पर्टिक्युलर रेषेला ट्रेंड लाईन असं संबोधलं जातं. आणि ह्या ट्रेंड लाईनच्या आसपास जर किंमत प्राइस तुम्हाला येताना जर तिथं दिसत असेल तर नक्कीच ती एक सिम्पली बाईंगची ऑपॉर्च्युनिटी असू शकते. आणि ती बाईंगची ऑपॉर्च्युनिटी केव्हा असू शकते, ज्यावेळेस तुमचं रिस्क जे आहे एक चांगल्या पद्धतीने डिफाईन तिथं असू शकेल तर आणि तरच ती गोष्ट होताना आपल्याला दिसू शकते. जसं की हा पर्टिक्युलर स्टॉक जो आहे तो कोफोरचा आणि ह्या कोफोरच्या स्टॉकमध्ये आपल्याला इथं बघायला भेटतंय की जनरली प्राइसने ज्यावेळेस हा ह्या पर्टिक्युलर दिवशी गॅप डाऊन ज्यावेळेस केलं ते गॅप डाऊन दिल्यानंतर प्राइसमध्ये किमतीमध्ये एक खालच्या बाजूला मूव्ह होताना दिसले आणि ती मूव्ह झाल्यानंतर एक डबल कॅन्डलस्टिक पॅटर्न जो आहे ह्या पर्टिक्युलर टाइम पिरियड ऑफ टाइमला जो आहे तो आपल्याला जनरली होताना तिथं दिसला. आणि जेव्हा ह्या प्राय पर्टिक्युलर पिरियड ऑफ टाइमला प्राइसचा गॅप डाऊन आपल्याला जनरली होताना दिसला त्यावरनं आपल्याला आयडिया अशी येते की प्राइससाठी तो एक सपोर्ट झाला आणि सपोर्ट फक्त झाला झाला नाही तर त्याबरोबरच त्याने जे आहे अतिशय महत्त्वाचा लो जो आहे तिथे जनरेट आपल्याला करताना दिसला. पुन्हा प्राइसमध्ये एक स्विंग झाला का जिथे प्राइसने एक स्विंग हाय जो आहे तो जनरेट केला आणि ज्यावेळेस प्राइसचा एक स्विंग हाय जनरेट झाला त्यानंतर कमजोरी येताना आपल्याला दिसली आणि पुन्हा प्राइस खालच्या बाजूला जाताना दिसली. कारण इकडे जर लेफ्ट हँड साईडला आपण जर प्राइसचं जर बिहेवियर जर बघितलं तर तिथं आपल्याला दिसेल की इथे सगळ्यात जास्त सेलिंगचा जो प्रकार जो आहे त्या पर्टिक्युलर झोनला आपल्याला तयार होताना तिथे दिसला होता. आणि म्हणून ह्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायचं की जर एखादी प्राइस गॅप डाऊन जर होऊ राहिले तर तो गॅप जो आहे तो एक रेजिस्टन्सचं काम येणाऱ्या काळामध्ये तिथं करताना आपल्याला दिसू शकतं आणि त्या रेजिस्टन्सला आपण व्यवस्थितरित्या समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. आणि जसं की प्राइसने त्या रेजिस्टन्सच्या वरती इथं किंमत गेली, परंतु त्यावरती सुद्धा एक लोअर हाय त्या डाऊन ट्रेंडच्या हिशोबाने जो आहे तो जनरेट झालेला होता. डाऊन ट्रेंड म्हणजे काय, डाऊन ट्रेंडमध्ये अशा पद्धतीने एक फॉल होतो, तो एक लो होतो, लो नंतर एक पुलबॅक होतो, परंतु ह्या हायच्या वरती आपल्याला प्राइस जाताना दिसत नाही आणि त्यानंतर एक लोअर हाय जनरेट होताना आपल्याला दिसतो आणि पुन्हा नेक्स्ट जो लो आहे तो एक लोअर लोच्या आसपास होतो. पुन्हा प्राइस ज्यावेळेस ह्या लोअर हायच्या आसपास जाणार आहे तिथले जे सेलर्स असणार आहेत, जी सेलिंग कम्युनिटी असणार आहे ते तिथं सेल करण्याचा प्रयत्न करणार आणि पुन्हा प्राइसला इकडे नवीन लोअर लोच्या खाली पुश करण्यासाठी तयार राहणार आहे. पण जर इथं ते लोअर लो बनवण्यामध्ये फेल जर झाले, किंमत ह्या रिसेंट लोअर लोच्या खाली जर तिथं जात नसेल तर तिथे प्राइसमध्ये एक रिव्हर्सल जो आहे तो किंवा जो मी सुरुवातीला म्हणलं ट्रेंडमध्ये चेंज जो आहे तो तयार होताना आपल्याला तिथे दिसू शकतो आणि त्याकडे आपण व्यवस्थितरित्या लक्ष देणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर इथं बघितलं आपण तर ह्या लोअर लोला प्राइस ज्यावेळेस धडकली त्यानंतर प्राइसमध्ये रिजेक्शन आपल्याला येताना दिसला आणि इथं तो पहिला अटेम्प्ट होता, पहिल्या वेळेस प्राइसने तिथे सपोर्ट आपल्याला घेताना दिसला. म्हणजे ह्या ट्रेंडमध्ये एक लाईन जी आहे ती जनरेट होताना दिसते आणि त्या ट्रेंड लाईनच्या आसपास प्राइसने आपण जर व्यवस्थितरित्या जर बघितलं तर हा पहिला अटेम्प्ट ज्यावेळेस झाला म्हणजे हा एक इस्टॅब्लिश झोन झाल्यानंतर इथं दुसऱ्या वेळेस आपल्याला तिथं अटेम्प्ट करताना दिसला आणि इथं सुद्धा तिसऱ्या वेळेस आपल्याला प्राइसने अटेम्प्ट करताना दिसला. म्हणजे एका ट्रेंड लाईनला जवळजवळ प्राइसने तीन ते चार वेळेस त्याला सपोर्ट करताना दिसला. इवन if ह्या पर्टिक्युलर दोन हजार पंचवीसच्या सेक्शन जानेवारी सेक्शनमध्ये जर बघायचं जर झालं तर किंमत त्या झोनच्या आसपास आपल्याला येताना दिसली. वरच्या बाजूला एक चांगलं स्ट्रॉंगर कन्सॉलिडेशन, चांगल्या पद्धतीचं सेलिंग आपल्याला बांधताना दिसलं. पुन्हा एकदा त्या झोनच्या आसपास आल्यानंतर प्राइसने जवळजवळ चौथ्या ते पाचव्या वेळेस प्राइसने बाउन्स केला आणि बाउन्स करून वरच्या बाजूला दिसलं. तर याचा अर्थ असा आहे की जेव्हा केव्हा एक स्ट्रॉंग ट्रेंडमध्ये मार्केट आपल्याला जाताना दिसत असतं, जोपर्यंत ते ट्रेंड लाईनला मार्केट किंवा ती किंमत प्राइस जी आहे रिस्पेक्ट आपल्याला करताना तिथे दिसत असते तोपर्यंत आपण त्या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये लॉंग राहणं गरजेचं आहे. जेव्हा केव्हा प्राइस ही त्या ट्रेंड लाईनच्या खाली क्लोज करताना आपल्याला तिथे दिसते तो एक अलर्ट असतो आणि त्या त्या ठिकाणी आपल्याला अलर्ट लावणं अतिशय महत्त्वाचं आहे. जसं की ह्या पर्टिक्युलर केसमध्ये इथं आपण तुम्ही बघू शकता जेव्हा त्या ट्रेंड लाईनच्या आसपास प्राइस आली तर एक चांगल्या पद्धतीचा जो पुलबॅक जो आहे तो तिथं आपल्याला होताना दिसला, परंतु तो पुलबॅक टिकला की नाही टिकला हे तुम्ही ॲज अ होमवर्कच्या हिशोबातनं तुम्ही चेक करू शकता. म्हणून जेव्हा केव्हा ट्रेंड लाईनच्या गोष्टी तुम्हाला तिथं दिसत असतील तर त्या सिम्पल त्या मेजर प्राइस पॉईंटला कनेक्ट करण्याचा प्रयत्न करा आणि त्या माध्यमातनं नेमकं त्या स्टॉकमध्ये काय घडलंय ह्याचा व्यवस्थितरित्या विचार करण्याचा प्रयत्न करत जावा. हा छोटासा व्हिडिओ या माध्यमातून तुमच्यासाठी बनवला गेलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा हा प्राइस डेटा जो आहे तो तीन महिन्यापूर्वीचा आहे आणि नक्कीच या व्हिडिओमधनं तुम्हाला नक्कीच नवीन काही गोष्टी जे शिकायला भेटल्या असतील. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की नक्की कमेंट करा. धन्यवाद.